नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लासलगाव, विंचूर, निफाड येथील आजचे पहिल्या सत्रातील कांदा बाजार भाव आणि मित्रांनो त्यासोबतच बेंगलोर आणि चेन्नई ह्या दक्षिण भारतातील प्रमुख बाजार समित्यांचे पण बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आज कांदा बाजार भावात काय बदल आहे, आवकेत काय बदल आहे, कांदा बाजार भाव हे मित्रांनो कालच्या तुलनेत वाढले की मित्रांनो घटले, या सर्वांचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर मित्रांनो, चला तर आपण सुरुवात करूया लासलगावपासून. लासलगावला आज मित्रांनो पहिल्या सत्रामध्ये लाल कांदा आणि उन्हाळ कांदा अशा दोन्हीही मिळून सुमारे 550 कांदा गाड्यांची आवक ही मित्रांनो दाखल झालेली आहे. उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 1770 आणि मित्रांनो सरासरी हा 1600 रुपये एवढा दर आज मित्रांनो लासलगाव येथे उन्हाळ कांद्याला मिळाला आहे. लासलगावला आज मित्रांनो लाल कांद्याचे अपडेट आपल्याला प्राप्त झालेले नाही आहेत. मित्रांनो, लासलगावला उन्हाळ कांद्याच्या बाजारभावात कालच्या तुलनेत मित्रांनो थोडीशी घट झालेली आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, यानंतर पाहूया विंचूर. विंचूर येथे मित्रांनो सुमारे 306 कांदा गाड्यांची आवक ही मित्रांनो उन्हाळ कांदा आणि लाल कांदा अशा दोन्हीही मिळून दाखल झालेली आहे. उन्हाळ कांद्याचे सुमारे 187 वाहनं मित्रांनो आज विंचूरला दाखल झालेले आहेत. आणि मित्रांनो आज विंचूरला लाल कांद्यापेक्षा उन्हाळ कांद्याची आवक ही मित्रांनो जास्त आहे. मित्रांनो, या उन्हाळ कांद्याला कमीत कमी त्याला 1100 रुपये, जास्तीत जास्त 2081 आणि मित्रांनो सरासरी हा 1600 रुपये एवढा दर आज मित्रांनो विंचूरला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो विंचूरला 119 लाल कांद्याचे वाहनं दाखल झाले. लाल कांद्याला कमीत कमी 975, जास्तीत जास्त 1741 आणि सरासरी हा मित्रांनो 1550 रुपये एवढा दर मिळाला आहे. मित्रांनो, आज विंचूरला लाल कांद्याच्या बाजारभावात 100 ते 150 रुपयांची आणि मित्रांनो उन्हाळ कांद्यातही 50-100 रुपयांची घट ही मित्रांनो कालच्या तुलनेत झालेली आहे. आणि मित्रांनो महत्त्वाची बातमी म्हणजे उन्हाळ कांदा हा आता मोठ्या प्रमाणात निघत आहे. लाल कांद्याच्या आवकेला मांग सारत उन्हाळ कांदा मित्रांनो आता सर्वात जास्त आवक ही मित्रांनो आता उन्हाळ कांद्याची दाखल होत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहूया निफाड. निफाडला आज मित्रांनो आवकेत घट आहे. निफाडला आज लाल आणि उन्हाळ अशा दोन्ही पकडून सुमारे 135 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. लाल कांद्याला कमीत कमी 807 रुपये, जास्तीत जास्त 1725 आणि मित्रांनो सरासरी हा 1550 रुपये एवढा दर प्राप्त झाला.
उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1100, जास्तीत जास्त 1925 आणि सरासरी हा मित्रांनो 1625 एवढा दर मित्रांनो आज उन्हाळ कांद्याला निफाड येथे प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, निफाड येथेही कांदा बाजार भावात सुमारे मित्रांनो 100 रुपयांची घट ही मित्रांनो कालच्या तुलनेत झालेली आहे. मित्रांनो, आवक कमी असून पण निफाडला कांदा बाजार भावात घट आहे. मित्रांनो, या घटीचं कारण म्हणजे सर्वत्र भारतभरात मोठ्या प्रमाणात मित्रांनो आवक ही संपूर्ण भारतातून दाखल होत आहे आणि त्यामुळे मित्रांनो त्या ठिकाणी आवकेत मोठी वाढ झाल्या असल्या कारणाने इतर बाजार समित्यांमुळे मित्रांनो त्याचा प्रभाव हा मित्रांनो या महाराष्ट्रातील बाजार समित्यांवरही पडताना आपल्याला दिसत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज मित्रांनो सुमारे 350 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली, ज्यामधून सुमारे 64,309 कांदा बॅगा ह्या मित्रांनो दाखल झाल्या. जो कर्नाटकाचा निपाणीचा माल आहे याला मित्रांनो 1000 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत, विजयपुराच्या मालाला 1000 रुपयापासून 1700 रुपयापर्यंत आणि जो चित्रदुर्गाचा माल आहे याला मित्रांनो 1000 रुपयापासून 1600 रुपयापर्यंत दर मित्रांनो आज बेंगलोरला कर्नाटकच्या कांद्याला मिळत आहेत. यानंतर मित्रांनो बेंगलोरलाच जो मित्रांनो महाराष्ट्राचा अहमदनगर बीड साईडचा जो कांदा आहे या कांद्याला मित्रांनो जो फुल बिग साईजचा कांदा आहे हा मित्रांनो 1700 रुपयापासून 1800 रुपये, बिग साईज कांदा 1000 रुपयापासून 1700 रुपये, मुक्कल कांदा 1500 रुपयापासून 1600 रुपये आणि जो मीडियम कांदा आहे हा मित्रांनो 1200 रुपयापासून 1400 रुपयापर्यंत आज बेंगलोर येथे महाराष्ट्राच्या कांद्याला दर मिळत आहे. बेंगलोर येथे पण आज कांदा बाजारभावात सुमारे 300 रुपयांची घट ही मित्रांनो कालच्या तुलनेत झालेली आहे. मात्र बेंगलोर येथे पण कांद्याची आवक घटलेली आहे, तरी पण आपल्याला कालच्या तुलनेत 300 रुपयांची घट ही मित्रांनो पाहायला मिळत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत चेन्नई. चेन्नईला आज सुमारे 50 कांदा गाड्यांची आवक दाखल आहे. आवक मित्रांनो कंट्रोलमध्ये आहे. चेन्नईला जो एक्स्ट्रा सुपर माल आहे हा मित्रांनो 2000 रुपयापासून 2200 रुपये, फुल बिग साईज कांदा 1900 रुपयापासून 2000 रुपये, मुक्कल कांदा 1800 रुपयापासून 1900 रुपये आणि जो मीडियम कांदा आहे हा मित्रांनो 1600 रुपयापासून 1800 रुपयापर्यंत दर आज चेन्नईला कांद्याला मिळत आहे. मित्रांनो, आज आपण ज्या काही मित्रांनो बाजार समित्या बघितल्या या सर्वच बाजार समित्यांमध्ये कालच्या तुलनेत आवकेत घट आहे. पण मित्रांनो आवकेत घट आहे तरीही सर्वत्रच बाजार समित्यांमध्ये कालच्या तुलनेत कांदा बाजार भावातही घट आहे आणि सर्वात जास्त कांदा बाजार भाव पडलेले आहेत मित्रांनो बेंगलोर येथे. बेंगलोर येथे कालच्या तुलनेत सुमारे 300 रुपयांनी कांदा बाजार भाव हे कमी झालेले आहेत. यानंतर मित्रांनो आता बऱ्याचशा शेतकरी यांनी मित्रांनो आता जे आपले कांदे आहेत हे आता कांदे थोड्या दिवसासाठी रोखलेले मित्रांनो आता योग्य राहील. आणि मित्रांनो तशाप्रमाणे शेतकरी करतही आहेत. आता माझ्या भागात बरेचसे कांदे मित्रांनो आता कापणी मित्रांनो त्या कांद्यांची चालू होती. आता शेतकऱ्यांनी आपली कांद्याची कापणी ही मित्रांनो आता थांबवली आहे आणि आता शेतकरी थोडंसं आता होळीनंतर आपल्या कांदा काढणीच्या तयारीत आहेत. मित्रांनो तुमच्या इकडे सध्या कांद्याची कंडिशन काय आहे? आपले जे उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांचा कांदा हा मित्रांनो कशा प्रमाणात बाहेर निघत आहे आणि आता शेतकरी या कमी दराने आपला कांदा हा विकतील का किंवा आणखी काही दिवस आपला आता कांदा या मित्रांनो पडलेल्या बाजार भावामुळे रोखतील का, हे याची माहिती मित्रांनो तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की द्या. तुमच्या भागातील उन्हाळ कांदा आता मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे का किंवा मित्रांनो त्याला आणखी काही वेळ आहे, हे पण मित्रांनो आपल्याला माहिती तुम्ही कमेंटच्या माध्यमातून द्या. तुमच्या भागातील सध्या लाल कांद्याची कंडिशन काय आहे, लाल कांदा हा कधीपासून मित्रांनो जो आहे तो आता समाप्त हा होऊ शकतो, या सर्वांची माहिती तुम्ही आपल्याला नक्की कमेंटच्या माध्यमातून द्या, जेणेकरून मित्रांनो तुमची कमेंट ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वत्र महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उपयोगी पडेल. बाकी मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. आपल्या मित्रांनो व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सर्वत्र शेतकऱ्यांना आपला हा व्हिडिओ शेअर करा.